सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
धुळ्यातून काढण्यात आली गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रा. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानिमित्त विश्व हिंदू परिषदेच्या वतीने धुळे शहरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवीच्या मंदिरापासून या स्वागत यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. पैठण येथील संत एकनाथ महाराजांचे 12वे वंशज भूषण महाराज गोसावी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागत यात्रा काढण्यात आली. स्वागत यात्रेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज तसेच प्रभू रामचंद्र, विठ्ठल रुक्मिणी यांचे सजीव देखावे साकारण्यात आले होते. धुळे शहराच्या विविध भागातून निघालेल्या या स्वागत यात्रेचे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आलं.
विश्व हिंदू परिषद आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने धुळे शहरामध्ये गेल्या 19 वर्षापासून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची तयारी केली जाते. याही वर्षी एकविरा देवी मातेच्या मंदिरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेला प्रारंभ झालेला आहे. शहरातील लोकप्रिय लोकप्रतिनिधी आमदार अनुपभाई अग्रवाल आणि धुळे लोकसभेचे खासदार विद्यमान माननीय बच्छावताई, त्याचबरोबर सर्व पक्षातील गणमान्य मान्यवर, संत श्रेष्ठी, वारकरी संप्रदाय, ब्रह्मवृंद, महिला शंखनाद पथक, विविध धार्मिक आणि सांस्कृतिक देखावे असणाऱ्या झाकी, ट्रॉली आणि नवचैतन्य संचारलेली तरुणाई यांच्यासोबत ही शोभायात्रा आज निघालेली आहे. सर्व हिंदू समाजामध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं, सर्व समाजाचं दुःख दैन्य हरून सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख आणि संपन्नता येवो, हीच माता भगवती एकविरा मातेचरणी सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.